मी चाललो गावात.
काय काम आहे तुमचं?
अरे मा मग काय म्हणजे जरा एक ग्रामपंचायत मध्ये तेवढं करून ती नोंद लावा लागेल ना आपली, ती पावसाने नुकसान झाली त्याची.
आणि ते ई केवायसी का ते काय केवायसी ती केली का?
आईला ती एक हांजी आहे बा, त्या ती केवायसी तू रात्री करायला गेलो त्याचा ओटीपीच येत नाही रिटर्न, तर काय करणार आहे? मरायची पाळी आली रे.
अहो मला ते पैसे भेटनात ना.
अरे ते पैसे भेटणार पण आता परिस्थिती अशी झाली ती होतच नाही.
अय अहो पण ते काही गाडीचा मॅटर आहे का काय? काही
अरे ती गाडीचं मॅटर आहे तो नाव, ती केवायसी केली का पैसे येते, पण आता सगळ्याच बाया बॉम्बला त्यात कोणाचेच व्हाय ना. ही म्हणते महिना झाली, ती म्हणते महिना झाली, ती म्हणते म्हण
मला पैशाचे आहे ना, सगळ्या बायाला पैसे येते.
नाही ती करून घेतो मी आता आहे ना. ते एक तर कोणाचं व्हायनाच तिथं, ते शेतीवाल्याला विचारलं तेव्हा एक ओटीपी आला की दुसरा येतच नाही.
हा हम्म
आता काय करा, डोकं चला ना मग.
हा
आणि काय ते मरते काय करत तुला.
करून पा. काय करायचं म्हणजे माया मला सतामताचे सरकार भाव आहे माया.
हा तो भाव ते बा आता मग तोंड दड नाही. इथं आमच्या दाजीचे खाल्ले तर तुम्हाला देतोय, दुसरं काय करतोय ते तर तुम्हाला भेटत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं ते दोन हजार दोन हजार, त्या दोन हजार रुपयाच बाया आता नटल्यात.
मग आता ती केवायसी नाही केली तर ते पण हा खालाचे भेटते.
काय सांगायचे बाया बँकेत जाते तर जस काय पन्नास हजार पगार घेऊन असं चलणं राहणं बॅगन. ज्या बायांना माहिती नव्हतं ना बँकेत जायचं त्या बायांनी त्या बायांचं राहणीमान बदललंय त्या दोन हजारांनी.
अहो पण मग ते का ना सरकार सतामताचे देत आहे ना, नाही तर तुमचे इथं सारं आयुष्य घासू घासू तुम्ही रुपया हक्काचा नाही ना. अहो ही बायाची जिंदगी.
आणि काय करायचं तुला त्याचं हक्काचं?
अहो सारं माझं माझं नाही तिच्या नावावर घर, नाही तिच्या नावावर वावर, आणि म्हणायला माझं माझं. अहो काय आहे बायाचं आयुष्यात?
बरं बघू, झाली तर करू, नाही जाऊ दे मरू तिकडे, लय डोक्याला ताण नको देऊ का म्हणता आमचं.
काय तुम्ही काय केलं का वावर माझ्या नावावर काही?
अरे वावरच काय कर, सगळं तुझ्या नावावर घे.
हा मायाच आहे, मायाच म्हणा ना, सगळं तो यायचं पण नावावर काहीच नाही.
हा सगळं तुझ्याच आहे. आणि काय कर तुला नाव घेऊन मग अशी ही केवायसी होत नाही नाव असले या असले भेटत नाही तर मग हजार दोन हजार
हा मग या मग या असल्याला कशाला कोण नादी लागन मग आपलं सदामताचं सगळं असल्यावर मग खाईन मी वावर इकडून.
काय वावर विकून खाणार आहे काय? तू डोक्यात लागलेली आहे, तुला आहे ना दिवसा गांजा पाजला पाहिजे दिवसा.
<laughs>
हा सकाळी बी नाही दिवसा, सकाळची बाहेर ना गांजात भजे टाकून तुला चारले पाहिजे, दिवसभर अशी हसत राहिली पाहिजे.
हा
दररोज आलं का काय ना काय ई केवायसी केली की नाही मला पैसे नाही, माझ्या नावावर नाही तर मग असंच झालं, मग तसंच झालं.
मग आता तुम्ही पाहता शेजारी त्या बायाचं नवऱ्याने वावर घेतला आपल्या शेजारी, खसक्यान तिच्या नावावर वावर केलं त्यांनी.
हम्म. मग आता त्याने केलं म्हणून मी करू का?
आणि मग तुम्हाला काय बांधून न्यायचं काय?
तू येणार आहे सतरा मासं कर्ज काढायला बँकेत याच्यात त्याच्यात.
आणि मग काय बायकोला घेऊन येणार लोकांना उठू द्या का?
अरे मग गरजच काय पडली
मग बायकोला आज वाटत गावात घेऊन जायची.
नाव करायला? एक काम करतो मी, बघतो संध्याकाळी आपण मोबाईल मध्ये बघू चेक करून तू होती का काय.
हम्म बरोबर बघा.
जाऊ का मी आता?
हम्म
हा आणि आटपून घे सगळं.
मग आता झाडू कसा केलाय मी?
हा जशी मरायला लागली पार काम तर असं करतील, पैसे तर रोज मागते ती पाचशे ती दोनशे.
मग इथं एवढं मोठा नाही तर तुम्ही
त्या मुख्यमंत्र्याला जेवढे पैसे देतो ना तुला त्याच्यापेक्षा दहा पट तू पैसे मागून वसूल करते. कोणाच्या मड्यावर घालते हीच कळाना मला नेमकी, माहेराला देती का काय करते काहीच कळाना. कायम बघतो पाकिटातले गेले पाचशे गेले हजार, काय करते नेमकी?
घरात काय तुम्हीच करता का?
मी आणत नाही का घरात? तू काय आणलं घरात? साधा बटर घेतलं का ते बटरवाले?
तुम्हाला एक गंमत सांगू का आता?
हा सांग ना
तुमचे पाचशे हजार घेऊन काय केलं मी?
काय केलं?
मी ना एका ठिकाणी पैसे लावले होते.
हा.
काय हो त्याला म्हणते ते एक ते पोरग आलत.
ते आता बुडाले त्याच्यात.
हा.
आता तुला आहे ना असं झाडून नाही.
आता मग गोडीत सांगितलं का मग हे असं आहे तुमचं, तुम्हाला तर काही सांगावं का नाही सांगावा?
अरे धर पोटाला ना पोटाला घातले ना, केला ना जाळ त्याचा, झालं ना वाटुळ.
तुमचं आहे का गोडीत बोलायसारखं, मनातलं काही सांगायसारखं आहे का?
अरे पण कशाला घातले, तुला कोण सांगितलं तिथं पैसे घालायला? आता रुपया तर मिळणार एक त्याचा, बुडाले ते.
ते ते पोरग म्हणलं तुमचे पंचवीस पंचवीसच घेतले होते मी लावले होते, ते म्हणे पन्नास देईन. मग आता ते म्हणलाय ते लोक पकडले का देतो.
पंचवीस हजार.
हा.
आता तुला रुपया नाही. आता तू केवायसी बी करीत नसतो.
अहो तसं नका करू, तेवढे दोन हजार रुपये येते मग.
नाही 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 नाही, आता तुला पैसे नाही. तू पैसे इकडे तिकडे घालती ना, आता रुपया नाही. तू सोड मला, जाऊन तिकडे जाळ म्हणतो.
काय माणूस आहे बाई, येड्या डोक्याचा आहे हो.
काय झालं?
हा.
ओ ओ भाऊजी, कुठं चाललेत?
काय रे? गावात चाललोय.
गावात चालले वय. माहिती तेवढी ई केवायसी आली आता नवीन काहीतरी, ते लाडक्या बहिणीचं तेवढं द्या ना करून. हो का?
आईला घरच्या बेने घेतलं रान.
म्हणजे तुम्हाला माय नाही करून द्यायची का केवायसी?
सांग पटकेस आधार कार्ड नंबर. दोन मिनिट थांब.
सांगू काय आला आधार? हा,
अरे दोन मिनिट थांब, ती ओपन करावं लागत. सांग.
हे काय बघा ना.
ओटीपी सांग पटक्यास.
हम्म हम्म हा घ्या, बहात्तर
आला का? बहात्तर तेवीस पुढं एकाहत्तर.
तेवीस एकाहत्तर
सबमिट. बघ झालं आता, झाले बघ ना, सक्सेसफुली मॅच झालं ना.
बहात्तर. हा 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 झाली झाली झाली. कस काय गाडी इतकं पटकन झाली?
त्याला अंदाज लागतो माणसाला.
हा ना भाई, आता माझे पैसे यायला चालू होते ना.
मग
लय चांगलेत भाऊजी तुम्ही, म्हणूनच तुम्हाला आवाज दिला मी.
मग खर्च पाणी आहे की नाही काही?
आता पैसे देऊ द्या.
मग क्वार्टर बिटर पाच पैसे आले.
आता का मी बाबा आहे का तुम्हाला घेऊन बसून क्वार्टर पास?
अरे क्वार्टरचे पैसे मा फोन पे ला मार ना तू.
हा असं म्हणा ना. मी म्हणलो का आता क्वार्टर पास भरल्या मी काय इथं काय हे करून काय आणून बसू काय?
हा नको, पैसे आल्यावर
हा नाही, पैसे तुम्हाला मारेन ना मग.
जाऊ मग.
हा बर, कुणाचं करून देऊ नका परत ते ई केवायसी, नाही तर मग सगळ्याचे पैसे येते ना माहेर राहते माग.
नाही नाही अजिबात नाही.
आई बरं झालं द्या आणि भाऊजीला आहो काय सुचली बाय बुद्धी आवाज द्यायची. झालं पण बाय पटकन लोकायचे ओटीपीच येत नाही कवरचे कवर. मग आलं
उठ.
ताई, अगं कधी करायचंय ते? तू म्हणलेली ना ते केवायसी करायचंय.
के आणि मी कुठे गेले तेव्हा ई केवायसी करायला?
झालं का तुझं ई केवायसी?
तेव्हा माझं ई केवायसी होईन ते.
मग कोणी केलं?
ती साईटच ओपन होत नाही.
हो मग मी तू तुला तेच सांगते, तर तू मला म्हणलेली आपण ते मदत घेऊ कोणाची तरी.
हा का?
हा मी म्हणलं होतं नानांची मदत घेऊ आपण, पण आता नानांच्याच घरात भांडणं चालले त्यांच्या बायकोचे आणि त्यांच्या, आपण कुठे तिथं मदत घ्यायला जाते येडी का?
मग
अगं पण ती केली पाहिजे ना.
अगं पण मग केली पाहिजे. हे बघ, मागच्या महिन्यात पैसे आलेले नाहीयेत.
हा, ती केल्याशिवाय येणार नाही बरं का पैसे.
मग मग मी तेच सांगते, मुदत किती आहे? दोनच महिन्याची फक्त.
आणि दिवाळी तोंडावर आहे ग.
दोन महिन्यात नाही केलं तर मग. आणि हे बघ, आता जर केली तर दोन महिन्याचे पैसे एकत्र येतील.
हा.
ऐका ना, तुम्ही दोघी घ्या करून मग.
हा, तुला नाही करायची?
तुला नाही करायचं का?
मला आत्ताच नाही करायची.
अगं काही येडी झाली का? मी म्हणते ना एवढं मुदत आहे त्याला, मुदत आहे, तरी पण मला नाही करायची, मला नाही करायची. मग कधी करणार तू?
अगं मी कर ना उद्या परवा दिवशी जाऊन.
तुला नको आहेत का पंधराशे रुपये?
नाही पंधरा.
पंधराशे नाही, तीन हजार.
हा म्हणजे तीन हजार महिन्याचे पंधराशे म्हणते मी.
मग दोन हप्ते येणार आहे. मग दोन हप्ते येणार आहे.
साडी येईल दिवाळीला, मला ड्रेस येईल दिवाळीला.
हा. मग मला पण नथ येईल.
अगं पण आज तुम्ही जाऊन या. काय?
नथ करायची मला दिवाळीला.
हिला करायचं नाही म्हणजे तू केली का काय?
अगं नाही ग, आजच्या दिवस तुम्ही जाऊन या, बघू उद्या बिद्या करीन मी माझी.
मग
अगं पण ई केवायसी करावाच लागती, नाही तर आपल्याला पैसे नाही मिळणार. तू का नको म्हणती ते सांग.
कळतच नाही मला वाटतंय केली का काय? नानानी करून दिली वाटतं हिला. हा?
केली असेल तर आम्हाला बी सांग ना, आमची बी करायला सांग ना.
हा?
अगं नाना चालले होते मागाशी, मी म्हणलं भाऊजी माझी एवढी केवायसी एका झटक्यात करून दिली त्यांनी.
केली का? हा हाय का?
अगं मग अशी काहून ग कुचक्यावानी करत होती? आमची बी करून द्यायला सांग ना.
आणि एवढा वेळ ट्राय करते मी, ती साईटच ओपन होत नाहीये.
अगं तुम्ही त्यांच्या घरी सांग.
आणि पण तू पण कशी ग कुचकी, आम्हाला नाही बोलवता आलं तुला.
अगं नाना घाईत होते, म्हणलं संध्याकाळी चुटा.
एवढे घाईत होते का?
आमच्या वेळेसच घाईत होते, तुझ्या वेळेस नव्हते का घाईत?
हा?
तुझ्या वेळेस.
अगं मी अचानक बोलवलं होतं, तुम्ही तर आले असते तर मग तुमचं बी ते चालले होते, मग आवाज दिलता भाऊजी थांबा म्हणलं माझी तेवढी ई
तू बोलावलं होतं?
हा
केवायसी.
त्याला एक तास लागत होते करायला आणि एक तास बसून घेतलं होतं का नानाला तू?
नानांना बघतेच आता.
ते होतं इथंच बसले होते.
कुठं?
तू तुझ्या जागेवर.
आणि नवरा
हा होय.
ते काय अगं ते घरी असतो तो माणूस.
हा, म्हणून नानाकडून करून घेतले का
म्हणून नानाकडून करू
मग आता नवऱ्याकडून करून घेऊ का त्याला? नका का का बोका याई नाही तिकडे पैसे घालण्यापेक्षा बरं आहे केलं नानांनी.
ई केवायसी?
नानांना मग म्हणलं तुम्हाला क्वार्टरला पैसे देईन.
आम्ही बी देऊ ना क्वार्टरला पैसे.
काय मग तुम्ही म्हणा ना बाई,
नको, मी माझं बघते काहीतरी.
हं? आमचे बी, आमचे बी द्या. नाही मी देईन क्वार्टरला पैसे.
काय नको, कशाला क्वार्टरला पैसे द्यायचे
मग तुम्ही दोघे म्हणा ना, मला कुठं सांगत बाय.
देऊ ना आपण बी नानाला.
द्यायचे
हा, क्वार्टरला पैसे.
ए, काय करते रे?
बाई?
हा आले होय तुम्ही?
काय करते बसून?
काही नाही,
आले म्हणजे काय तिकडे गावात ठेवती काय?
तुम्ही जा जा.
आ आम्ही जाऊ.
बसा बसा बसा.
हं?
नको.
तुला ती ही नाही करायची का?
काय
बाबा
काय म्हणतात त्याला?
काय म्हणतात?
केवायसी का काय?
E E KYC.
E KYC.
हा नाही मला नाही करायची,
अरे मग बाकीच्या बायांनी सगळ्यांनी केली, तू कवा करायची का?
मला नाही करायची.
तिची झाली
आ नाही
झाली?
आता सांगत होती ना, झाली.
कुणी केली?
कुठं काय बी करत भांडण लावू नको माझ्या.
हा.
काय म्हणली त्यांना?
नाही काय नाही कुठं नाही अजून.
गावात गा
तुम्ही नसताना नानांकडून करून घेतलंय तिने.
करून घेतलंय काय?
हा.
ए,
काय
ते
काय घेतलंय?
केवायसी
केवायसी
आपल्याला तेवढेच पैसे येते ना, पंधराशे रुपये.
किती? आणि बाकीचे मेले होते काय?
अन नानाला येते ना,
कवा
एक तास बसले होते.
त्यांनी घरची केली का तिकडे?
काय माहिती मला,
नाही नाही,
हा,
मी कशाला पंचायती करू एवढ्या.
आणि मग निसती ती आपली बरी आला टपकुनी करा इथं.
नाही ते चालले होते ना, मग मी आवाज दिला होता.
मग तो बोलून घेतलं होतं काय?
हा ते चालले होते,
आणि त्याला एक तास लागतो.
हा हा बसला होता.
तास लागतो आणि इतक्या वाटोळ
इथंच बसले होते. मी काय त्यांच्या घरी गेलते का तेव्हा?
इकडं आलत वय का ही घरी गेलती?
बोलवलं होतं हिनी, ताईनी बोलवलं होतं.
हिने बोलून घेतलं तिथं बसायला.
ही कशाला त्यांच्या घरी जाईल? त्यांच्या घरी त्यांची बायको नाही का? म्हणजे बायकोची केवायसी नाही केली ना त्यांनी.
हा,
अहो ते रस्त्याने चालले होते म्हणून आवाज दिला, भाऊजी इकडे या, केवायसी करून द्या म्हणून मला.
पण तू विचारलं का तुमच्या घरची केली का?
मी काय पंचायती करू?
आणि आमची करायची तर आमची करणार नाही म्हणली ते तू.
काय
हा,
आमची का म्हण, आम्ही
बिचाऱ्यांनी काय केलंय? काय गोड मारलं होतं काय?
मी त्यांना म्हणलं तुम्ही जा त्यांच्याकडं.
हातापाया पड
जा त्या नानाकडे तुम्ही करून घ्या
हा
आम्ही हातापाया पडत होतो तरी आमची करून द्यायना.
पण माझं पडायचा काय संबंध आहे?
आणि हिनी क्वार्टरलाही पैसे दिले नानाला.
नाही दिले. मी म्हणलं आल्यावर देईन तुम्हाला आणि त्यांना
हिने सांगितलं.
आम्हाला सांगितलं हिनी.
दोघांना संगत देईन म्हणले होते.
म्हणली होती होय.
हा
मग तुम्ही एक काम करा, एक एक क्वार्टरीचे पैसे घ्या आणि नानाला द्या.
हा हा हा
हा
त्याला म्हणा आमची कर करतोय का बघा बरं.
हा बघू ना, चल ग.
मला सांगा, नाही केल्यावर त्याचा
हा, चला आपण पण आपण पण
हा चल.
सोमवार बघतो मी.
हा
हा चल आपण चल.
काहीतरी डोकं लावतो.
हा हा
अजून एक येतो पण त्याच्या घरी
हा.
चालेल चालेल.
कार्यक्रमच लावतो.
हा हा.
ते नाही म्हणून द्या तुम्हाला. आणि तुला गावात जायला का रोग आलता का?
हा ते बघून येते मी घरातलं काम, घरात काम पडलंय ना.
काय बघत ती ती कामावर जाळ झाला तिकडे. नाना काय बोलून घेतला होता इथं?
अहो ते चालले होते रस्त्यानी आणि मग मी म्हणलं भाऊजी ते तुम्हाला येते केवायसी.
पण मी तुला काय सांगितलं होतं, गावात जाऊन करायचं ती.
अहो पण ते चालले होते रस्त्यानी, गावात पैसे लागले असते त्यांनी.
लागू दे पैसे,
तुम्ही दिलते का मला?
मला मागायचे ना, मी गावातच होतो.
मग ते आड्या यायचं होतं म्या.
तुला तिथं मागितलेत का पैसे त्यांनी लगेच?
बर माहित चुकलं.
मग असं सरळ सरळ बोलायचं. परत काय इथं नजर पडला मग बघन तू येन मी.
बर जाऊ का?
काय मग मुक्कामाला राहते का इथं? इथं चित्रबांचं बघायचंय मला अजून. तो काय केलंय त्यांचं?
बघा मी नाही काय केलं.
मग नुसती मासाडावानी बसली का इथं आणि वरून म्हणते पियतो.
काय ग बाई, माणूस आला तसा घरात खुपसून पडलाय माणूस. दहा बारा म्हणतात ही केवायसी कर, केली का नाही काय नु.
ताई, नाना कुठे आहेत?
हा या बसा. नाना का?
हा
नाना झुलत गेलाय घरात.
झुलत.
होय.
मग
आणि ते ई केवायसी केली असेल ना तुझी?
कप्पाळ माझी ई केवायसी आठ दिवस झाले त्याला सांगा ई केवायसी करायची.
नाही,
आम्ही त्यासाठीच आलो होतो, आमच्या ई केवायसी करायची.
मी कधीच ट्राय करते, ती साईट ओपनच होत नाहीये. तेव्हा म्हटलं नानानी त्या
आणि नानाला काय पासून यायला लागली ई केवायसी?
त्यांना येती.
त्यांनी त्या वैशालीची करून दिली.
अगं काय बोलाता तुम्ही, अगं त्याला
आणि त्याला पैसे कोणी दिले?
ते आता ते गावात चार लोकांचे काम करत घेत पैसे न- कशाचे?
वैशालीने दिले क्वार्टर प्यायला.
क्वार्टर प्यायला पैसे.
ई हा.
तिची केवायसी करून दिली आणि झाली सक्सेस.
अगं नाही हो, ते दुसरे करतेत नगर परिषदचे काम, पण हे नाही येत मोबाईल
तिने स्वतः सांगितलंय.
आणि ती तिचा नवरा नव्हता तेव्हा नाना तासभर गेलेला तिथं तेच करून द्यायला.
मधलं नाही येत त्यांना काही. अगं आता हे घरकुला मरकुलाचे खातं चार रुपये रुपये आता त्याच्यातले, पण हे असं मोबाईल मधलं नाही येत त्या माणसाला काय.
अगं ताई तू अशी भोळी ना, त्याच्यामुळेच तू तुझं ना काहीच नाही होत बघ.
अगं माझी आठ दिवसापासून पडली, मी त्यांना म्हणले तर ते म्हणे मला काही येत नाही, मी गावातून.
नानाला सगळं येतंय,
आता त्याचे दोन हप्ते येणार आहे आपल्याला तीन हजार रुपये, म्हणून ही केवायसी करणं लय गरजेचं आहे ना. आम्हाला कळालंय का ते करते, तिचं सक्सेस झालंय आणि म्हणून आम्ही ना एवढे तांगड्या ताणत आलोय.
तिचं नानानीच करून दिलंय.
पण ते हीच वैशालीच.
हा म्हणून आम्ही आलोय.
हा, एवढं तन तन करत का आलोय आम्ही.
ती ती आम्हाला म्हणली नानाला आहे ना क्वार्टरला पैसे द्या आणि घ्या करून.
येतय त्यांना.
पण तुम्ही तर मला फार.
आम्हाला आम्हाला वाटलं तुला पण आता झालं असेल तुझं सक्सेस, तुला पण येतील पैसे आता.
अग बाई आठ दिवस झाले.
अय, काय करते रे बाहेर?
इकडे या तुम्ही, इकडे
बोलवा त्यांना.
काय करते काय?
या, इकडे काम आहे तुमच्याकडे. आले का?
माझ्याकडे काय काम आहे?
अहो लय महत्वाचं, तुमच्याशिवाय कामच होऊ शकत नाही असं काम आहे. आले
काय रे,
या.
नमस्कार नाना.
हे काय आल्यात? नमस्कार, काय आले?
ते आमचं ही केवायसी करायची होती.
आओ हा हा
ही केवायसी तिच्या आईला त्याचा ओटीपीच येत नाही.
हा
नाही
हा होय, वैशालीच
एकदा आला
त्या वै-
आला का?
का परत येतच नाही.
वैशालीला कस काय करून दिलं?
आ, तिला पाडे ती खोटं बोलली असं. मी कालच मी पण क- करून दिली काय?
नाना तिने सांगितलं आम्हाला तासभर नाना माझ्याच जवळ बसला होता.
अरे माझा आणि त्या ओटीपी मला येतो का रे ओटीपी मोबाईलचं काही माहिती का मला? यांना सांग जरा समजून, तुला चांगलं माहिती.
मग तिचा नवरा नसताना नाना तासभर काय करत होते?
म्हणजे
तीच नवरा नव्हतं तिथं.
एक तास लागला ती एक केवायसी करायला बसलेले होते तिच्या घरात,
नाही एक तास लागला, तिने सांगितलं एक तास लागला. नाना एक तास म्हणली माझ्या जवळच बसलेला होता म्हणली.
तिथंच बसलेलं
नाही भाऊ, मा काही संबंध नाही. मी गेलो बी नाही, काहीच नाही.
द्या ना यांच्या मग करून
अरे पण मला येतच नाही तर कुठून करून देऊ?
आता.
अहो पण ती म्हणली नानानी करून दिलंय म्हणून
अरे मला येत असं माझ्या बायकोची केली नसती का?
आपण आम्ही त्याच्याचमुळे आलोय मग.
आणि हे पैसे कोणी दिले तुम्हाला?
हा,
पैसे कुठून आले आधी? मी तर रात्री सगळेच काढले होते, हे आले कुठून याच्यात इतके?
अरे आज तहसील नव्हतं गेलो का?
हे बघ हे बघ अजून राहिले ताई.
तहसीलला गेलते तुम्ही, मग कोणाच्या खात्यावरचे पैसे काढून आणले?
अरे खात्यावरचे काय ते माय येते. आज खरेदीच काम केलं एक,
मग तुम्ही मला सकाळी बुक घेऊन गेले होते म्हणे दोघांचं आपलं काहीतरी करा, तेच काय केलं?
त्याचं कुठं काय केलं ढेकळं?
मग एवढे पैसे आणले कुठून तुम्ही?
अरे आज एक जणाची खरेदी केली, त्याचे पैसे ती दलाली माई. हा मग इकडं आण.
तुमची दलाली.
नाना ते केवायसी करून देतो आणि मग त्याचे ते पैसे
थांब थांब, मला आता बघू दे त्यांच्याकडे.
घेतात ना. आप- आपण पण देऊ मग, आमचे बी द्या करून ना, आम्ही पण पैसे देऊ.
हम्म.
द्या ना यांची
आम्ही पण देतो.
मला नाही येत केवायसी फिवायसी.
करून केवायसी. हम्म
तू मोकर डोक्याला ताण नको देऊ नाही माणूस.
तुम्ही इकडे उभे राहा ना, तिकडे कुठं चालले का? खाते काय मी तुम्हाला?
मला जायची, मला गावात जायची. तुम्ही अरे मामा काम आहे ते बाबा ठिकाणी, तू काय घरीच बसून राहू काय?
कुठं कशाला जायची?
ते दुसऱ्या बाईची केवायसी करून द्यायची असेल आता.
कुठं काम आहे इथं?
अरे बाबा तुम्ही जा ना तुमच्या घरी, मला येतच नाही.
आम्ही काय आला जाऊ, आम्ही
मला तुम्हाला दहा वेळा सांगितलं ते
अहो पण वैशालीने सांगितलं
केवायसी करायला
मी म्हणतो हा केली मी तिची, तुम्हाला काय करायची?
आम्हाला म्हणून आम्ही आलो.
म्हणले ना
मग आम्हाला पण करून द्या,
आम तुमचे नाही होत
तोंडाने केली.
आम्ही पण देत का?
माझी, नाही करायची मला कोणाची.
ऐका बरं, आमची ना करू बायकोची.
माझे करा ना.
हा, तू करतो ना मग, थांब ना संध्याकाळी.
नाही आताच, हा हा आताच पाहिजे मला करून.
आता नाही ओटीपी नाही. अरे आता ओटीपी येत नाही.
तुम्हाला मी म्हणते मला आहे ना तुम्हाला सांभाळता सांभाळता मी फार टेकायची बारी येईन, पण तुम्ही काय त्या लोकांच्या बायाचा नाद सोडायचा नाही.
अरे बाय तिचं काय, तिचं आता तिची केवायसी झाली पटक्यास, तिचं नशिबात होतं पटक्यास होऊन गेलं.
एक तास लागला, एक तास.
तिच्या नशिबात तर सगळंच होतं, त्याचा काही
मग तो आता
एक तास बसली होती तिथं.
विषय नाहीये. मला तर वाटतं तिच्या नशिबातलं मीच घेतलं काय काय नाही.
हा एक तास लागला, एक तास, लवकर नाही झाली.
लवकर नाही.
ए तुम्ही जा बाबा, तुमच्या पाया पडू का?
हा नाही आमच्या
काय मोकार भांड.
नाही आमचं
नका
ए ना ना
पण करून द्या.
हा बोला ना तिथे.
काय कालवा चालाय रे तुझ्या घरी?
अरे तू कोण प्याल्यावर करतो, प्याला बी लागतं
अरे गेलो
हा नाही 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 नाही.
मग.
त्यालाच आहे त्याला
माझ्या बायकोची कोणी केली रे ती? काय म्हणतात ती?
अरे मॅच केली
अरे बाड खाऊ इकडे करायची ना लोकांची.
म्हणजे मग तुझी बायको काय मला म्हणली केवायसी कर म्हणून, का मी तिच्या दारात गेलतो काय?
माझंच घर सापडलं का तुला? मग कुठं गेला आता?
तिने मला आवाज दिलता.
तिने बोलावलं होतं काय तुला?
मग
आणि मग तुमची केली का हो?
अहो भाऊजी माझी कशाची, या दोन बाया त्याच्यासाठीच आल्या शेजारच्या, का करून द्या. आणि माझा नवरा तर कुठं याची करतो
अरे मग कर ना.
अरे त्या टायमाला रेंज होती तुझ्या बायकोच टायमाला, ती रेंज मध्ये आल्यामुळे तिचं झालं.
केवायसी.
अरे रेंज नसली तर झाडाव चढवर यांची कर.
तुमच्या घरात रेंज येते.
अरे ते रेंज नाही,
अहो भाऊजी तुमच्या घरात रेंज येते, इथं नाही आमच्या घरात रेंज येत.
माझ्याच घरात काय टावर बसवलं काय?
ही ओटीपी येत.
हा मला वाटतं तुमच्याच घरात रेंजचा टावर आहे, आमच्या घरात नाही टावर.
हा याला झाडाव चढवा वर,
आता त्याला
शेंड्याला.
नाही तर तुमच्या घरावर चढवा.
आम्ही तुम्ही गेल्यावर मी बघा आता कुठं चढवायचं तो त्याचा.
अरे घरची सोडून दिली केवायसी घरी आदब
अरे घरचे काय संबंध आहे मा तो तो बायकोने आवाज बोलव तिला. ए वैशाली इकडे रे,
कुठं गेली रे ती?
शाबास.
हाय शेजारी, ती काय लांब नाही.
पण तुम्ही नक्की पाहिलंय ना?
हो
मग सांगितलंय तिने, तिनेच
नक्की पाहिलं म्हणजे माय काय चुकलंय त्याच्यात?
नाही तर एका एकाला झाडाव चढीन बर का, खोट बोलत नाही.
सांगितलं आम्हाला, तुम्ही होते ना. अहो आता तुम्ही होते ना.
आता बायकोची केवायसी मॅच केली ही खरं आहे, पण त्यात काय
हा.
केली ना
चुकलंय?
काय आलं?
आणि मग
अय तू केवायसी केली म्हणून माया तो नवरा माझ्या संग भांडतो काय अंजारी तुमची करून सवरून.
ओ काय
अरे मग यांची का करीत नाही हो नाना?
ना
करताना मग?
अरे नाही बाबा, ओटीपी येत नाही अशा टायमाला.
नाना नाना म्हणतोय वैशालीच्याच घरात रेंज आहे, दुसरीकडे रेंज नाही.
तू एक काम कर, तू रात्री बाराला ये, पहाटे पाच वाजेपर्यंत ओटीपी येतो.
नको,
हा
मग आता काय, मग आता तुम्हाला सांगतोय तर कुठं
तुम्हीच म्हणतात वैशालीच्या घरात रेंज
ते हिला
तुम्ही इकडून या, तुमच्या बायकोकडे जा, मी पाहते
येते फक्त.
हिला
नानाकडे आता.
बघितलं का रात्री बाराला ये म्हणतात.
हिला रातच्या बाराला बोलव, हिला
मग काय वाटतं का
रात्री बारा
पहाटे चारला
नाही नाना असं बोलायला?
ए, नाही आमचं आम्ही नाही येत.
बोलव आणि तुझ्या बायकोची सकाळ कर.
अजून लग्न व्हायचंय माझं.
फोन लाव, शेतूवाला फोन लाव.
तुम्ही जरा लाज धरा.
सध्या एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, सकाळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या साईट वर फुल
रात्री बाराला बोलली होते नाही का?
पण तुम्ही किती जळ कुठे आहे दोघी जणी इथं आल्या होय आग लावायला?
लोड असतो.
जाऊ कुठं
आ
जळ
ना आपला नाही,
एवढ्या
कुठे काय?
आमचं काम होण्याशी मतलब आहे.
जळ कुठे आहेत का तुम्ही पार त्यांच्या घरी आल्या सांगायला?
अगं
मग एवढ्या जळात आहेत का पार तुम्ही?
अगं पण तूच म्हणली ना क्वार्टरला पैसे then करून घ्या तुम्ही पण.
अगं बाई ए बाई तुम्ही सगळे माझ्या घरी भांडायला आलात, माझीच अजून ही केवायसी नाही झालेली. बाई तुझ्या घरी रेंज आहे ना, आमच्या घरात अजिबात रेंज नाही.
हा
तुमच्या घरी टावर बसव ना, टावर आण ना गावात
आमचे बी करून दे,
नको आमच्या माणसाला
गप्पा ना तुम्ही.
आण.
दुसरीकडेच रेंज येते.
अरे या बिचाऱ्यांनी
आपलं काम झालं त्याचं त्याचं काय नाही तुम्हाला घेणं देणं.
यांनी काय केलं याच?
अगं मग तुला पाहिजे पंधराशे रुपये, आम्हाला नको का पंधराशे रुपये?
मग माझ्या घरची काय संबंध तुमचा?
आमची
अहो तुम्हाला येत
म्हणजे ते
केवायसी केली
केवायसी
काय आलंय?
आ तुम्हाला सगळं गाव भांडलंय ना, तिकडे जा ना तुम्ही, त्या गावात लोक करून घ्या, मा काय
करता.
ए ना एक काम कर,
संबंध आहे?
अहो तुम्हीच म्हणतात ना चालत
तुम्हाला येते म्हणून.
यांच्याकडून तीनशे तीनशे रुपये घे, पण
नाही चालत नाही.
हा आम्ही
दे करून.
मला हजार दिले तरी नको,
तीनशे तीनशे
आणि मग
का बरं?
काय बोल
आमची कस काय पैसे घेतले?
मला येतच नाही.
तुमचे कस काय फुकट गेले
तो माझी तो बायकून पैसे घेतलेत ना,
किती?
आणि मग काय घेतली ती माघारी
मग आम्ही पण देतो ना पैसे.
मला
दी मग आमची,
हा
क्वार्टर घेतलेत.
हा,
नाही तर यांच्या कोण घे.
हा
का कोण
गप्पा बसा ना तुम्ही.
तो पैसे काय दिले त्याला?
आम्ही पण पैसे देतो ना तुम्हाला.
मला नाही करायचं.
बरोबर बोलताय भाऊजी, बरोबर
केवायसी करून दिली आपल्याला
मग
बोलताय.
तुम्ही असं
मग
त्यांना.
तुम्ही असं मला बाहेर भेटलं का केव्हा माझ्या घरी चालल्या भांडणं लावायला?
बाहेर कायला भेटायचं मोरगा?
हा, अहो भांडण
आम्ही बरोबर केलं तुमच्या घरी आलो बाहेर
हा
लावायला नाही आले, फक्त
कायला
बरोबर केलं,
विचार.
हिच्या आणि कायला बसून घेऊ घरात एक तासभर.
बरोबर.
एक काम करा, याला आहे ना, याला रानात द्या, रानात.
अरे देवा. नाही नाही.
हे बधीर झाल्या तिथे.
खरंच बधीर झाल्यात, मूर्ख बाया झाल्यात या पार.
मला एक करा, ई केवायसी करायला एखाद्याच्या दोन मिनिटं जवळ बसल्याने का ई केवायसी झाल्याने काय फरक पडणार आहे का काही?
हा हा
ए ए ना ना,
काहीच नाही फरक पडणार.
तुम्ही लोकाच
तुझ्या मोबाईलला रेंज नाही ना, ह्यांना येत नाही ना.
नाही नाही. हा
ह्यानी कोणाची केली? आमची केली ना. मी तुमची केवायसी करून देतो.
हा
हा जा
हा दे दे दे
हा,
येतं का त्यातलं?
दे.
येतं का त्यातलं?
तुम्ही
त्याला म्हणा, त्याला म्हणा फक्त आधार कार्ड नंबर साईट ओपन करून
रात्री बारा वाजता या.
रात्री बारा वाजता या तुम्ही
दाखव मला.
साडे अकराला हजर व्हा,
करायला.
हा काय अडचण नाही.
हा
बारा एक वाजेपर्यंत केवायसी.
ए, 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 ए,
हा बोला,
येतंय, हे
ए, माझी माझी ते काय करायचं तुम्हाला?
ई केवायसी
ई केवायसी.
माझ्या बायकोची करायची, करून दे.
केवायसी करा
याची बायको कुठे आहे आता?
घरी.
आई घरी ये, घरी ये.
घरी आहे.
आता किती घातलं बायको घरी, पण ही केवायसी करायची कशी?
ते ई केवायसी
तीन हजार येते
आरती हजार देईन तुला प्यायला पण.
हा
बोनस आहे परत तीन हजार.
अरे तिचा आधार कार्ड लागेल, ओटीपी लागेल.
सगळे माझ्याकडे घेऊ.
तुम्ही इकडे उठा बरं आणि त्यांचे
आहे सगळे द्या करून.
अहो तुमच्याकडे नेटवर्क नसल.
केवायसी फिवायसी करून बाई इकडे तुम्ही. हा सारा डोक्याचा ताण माणसाच्या घरी आणून देतोय बाबा निसता.
सगळ्यांच्या बायांचे काही करत आहे.
तुम्ही काय तेल घालाय?
ती बायकोची केवायसी करायची का?
तेल घालाय म्हणजे
नाही नाही, तिकडं पण नेटवर्क नसल.
घरी आहे ना ती, इथं रेंज नाही, मी घरी येतो.
या बिचाऱ्याने काय केलं याच?
घरी जाते
अरे बाबा हे
हा
मी येतो घरी, मी
काय चावडी आहे का?
हा
तिला तू काय आले, मी येतो घरी.
बाई आपलं तर डोकं झालं बाई पार.
अरे मग चल ना, मग मी देतो करून.
चल तुझ्या घरी चल, मी येतो.
मला खर्च कर.
ए ना ना, त्यो आलाय ना तुझ्याकडे, त्यो राहू दे, रातभर केवायसी कर त्याची.
हा केला. हा मी रातभर
हा त्याची आहे ना.
त्याचा काय उपयोग आहे, त्याला करताच येत नाही केवायसी येत
मी रातभर
कर कर त्याची केवायसी कर.
नाही एवढं याला काय कर, माझ्या बायकोची केवायसी करायची
अरे त्याने सगळे कागदपत्र आणल्यात केवायसी.
काय असे?
हा आता त्यांची द्या रातभर केवायसी करून.
ए तुम्ही जा बाबा ना, मला काय केवायसी येत नाही. चला आपण
नाही आमची केवायसी करायची
नाही नाही मी मला मला
नाही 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 मग ही
करणार आहे आम्ही.
मी मी
आ, तुम्हाला येत नाही ना नाना केवायसी करता, मग हिच्याकडं मग तासभर काय केलं?
ए ना ना,
केवायसी केली.
तुमची
मग तुम्ही तर आता म्हणले येत नाही.
कशी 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 केली केवायसी?
हिच्या घरी
हा, तुम्ही तर म्हणले येत नाही.
आता रेंज होती, हा आता रेंज गेली.
तेव्हा रेंज होती व्हय. हा चांगली केवायसी केली एक तास.
मी रातभर केवायसी करणार आहे.
आता करा
मी अजय राव डोक्याला.
जाऊ दे, जाऊ दे. नी ना ना, रातभर याची केवायसी कर. वहिनी तुमच्या घरी रेंज नाही, तुम्ही चला, मी करतो
अरे
करा तुम्ही रातभर केवायसी.
केवायसी, मला येते.
मला काय म्हणायचं माहिती ए?
ए बाई या बेवड्याला घेऊन जा, येऊ लागला तूच व्हाय नाही त्याने मग केवायसी करायला लागला यो.
बर एक एक काम करतो बर का, मला तुमचं आधार कार्ड आणि ओटीपी द्या,
हा हा
हा,
मी करून देईन तुमचं.
हा चालेल चालेल.
माझी पहिली करायची,
अहो ओटीपी म्हणजे तो आ- नंतर येतो ओटीपी. नाना नानालाच काही
माझी पहिली करून द्या यार.
तुमच्या आधी अ, तुमच्या आधी आम्ही आलोय, थांबा जरा.
सुधरत आहे का नाही काही कळत नाही मला.
यांच्या आधी हा आम्ही बी देऊ.
मी दोन हजार देणार, दोन.
झाली, जा घरी आता. आले तुला तीन हजार.
अन नाना आमची नाना
आमची आमची करा. असं आहे व्हय, बर
झाली झाली झाली, जा घरी आता.
ते कुठं आहे?
बरं बर.
अरे झाली ना ओटीपी तिकडे.
झाले का?
हा
काय काय
मग चला रातभर.
हा चल,
करायचं काही कळत पण नाही,
अ तुम्ही कुठे चालले?
याला नेऊन घालतो. दोन मिनिट थांबा बाई, डोक्याला ताण.
अरे काय येडे पिडे लोक घेऊन येतो बाई बाबा घरी याला तर काय अक्कल वक्कल आहे का नाही काय नो.
काय खरं नाही.
तुम्ही जा, मी तुमची केवायसी करून येईन. चल तू.
अरे काय?
नाना नक्की केवायसी करतोय का काय करतोय?
नाटक काय आहे यांचं ना, यांचं बघावं लागेल. नाना नेमकं एक तास काय करतो, कसली केवायसी करतो?
हा, नानाला आहे ना केवायसी जमतच नाही मी म्हणते. हा आहे ना वैशीच्या घरी काहीतरी करत होता.
हा मग ह्यो एक तास करतो काय त्या बाई संग?
आपण आहे ना शोधच लावू आता.
ते शोधच लावू आपण ना.
चल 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 चल.
चल खिडकीजवळ जाऊन बसू आपण. चल चल चल.
चला ओके.